आसाममध्ये असलेल्या कामाख्या देवीचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. इथे दरवर्षी भरणारी अंबुबाची जत्रा ही सर्वात मोठी तांत्रिक मेळा आहे. या मंदिर आणि नदीशी संबंधित अनेक रहस्य आणि थक्की करणारे आहेत. देवीच्या शक्तिपीठामध्ये गुवाहाटीच्या कामाख्या देवी मंदिराला विशेष स्थान दिले आहे. इथे भगवान शिवचा अपमान करून देवी सतीने यज्ञकुंडात उडी मारून आत्महत्या केली, तेव्हा भगवान शिव त्यांच्या शरीरावर शोक करीत पृथ्वीभोवती फिरू लागले. भगवान शिवाच्या क्रोधामुळे होणारा विनाश टाळण्यासाठी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने देवी सतीच्या शरीराचे अनेक तुकडे केले. जिथे तिथे हे तुकडे पडले तिथे शक्तिपीठ म्हणत. कामाख्या देवी मंदिरात माता सतीची योनी पडली होती, त्यामुळे या मंदिरात मातेच्या योनीची पूजा केली जाते आणि मंदिरातील देवीला रक्तस्राव देवी असेही म्हणतात, कारण देवी मातेला मासिक पाळी येते. कामाख्या देवीला वाहते रक्ताची देवी असेही म्हणतात. हे मंदिर एकमेव मंदिर आहे जिथे देवीच्या योनीची पूजा केली जाते आणि या मंदिरात कोणतीही मूर्ती नाही. याशिवाय कामाख्या देवीलाही वर्षातून एकदा मासिक पाळी येते. यावेळी तिच्या योनीतून रक्त वाहत होते आणि दरवर्षी जून महिन्याच्या कामाख्या देवीची मासिक पाळी येते. या दरम्यान मंदिर 3 दिवस बंद असते आणि या इथे प्रसिद्ध अंबुजांची जत्रा भरते, ज्यामध्ये जगप्रसिद्ध जगभरातून तांत्रिक येतात. देवी मातेला मासिक पाळी येते तेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यात पांढरे वस्त्र ठेवून मासिक पाळी मंदिर बंद ठेवले जाते. 3 दिवसानंतर जेव्हा मंदिर उघडल्यावर कपडा लाल रंगाचा आढळतो. हे कापड भक्ताच्या प्रसादाचे म्हणून वाटले जाते. जेव्हा मातेला 3 दिवस मासिक पाळी येते तेव्हा या मंदिराजवळून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी लाल होते आणि या मंदिराच्या आणि नदीच्या काठावर नीलाचल पर्वतावर कामाख्या देवीचे मंदिर आहे. अशा प्रकारे दरवर्षी मातेला मासिक पाळी येते आणि ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी लाल होते. हे अजूनही गूढ आहे. कामाख्या देवीच्या या चमत्कारिक मंदिराला दरवर्षी लाखो भाविक भेट देतात.